बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप बुद्धिमत्ता, याच्यामध्ये आपण 10वं प्रकरण बघत आहोत, सांकेतिक भाषा. मग सांकेतिक भाषा या प्रकरणामध्ये आतापर्यंत आपण दोन उपघटक पाहिले. कुठले कुठले पाहिले? अक्षरांसाठी अक्षरांचा वापर, त्यानंतर अक्षरांसाठी अंकांचा वापर. आता आपण 10.3 बघणार आहोत. काय बघणार आहोत? 10.3. त्याच्यामध्ये अक्षरांसाठी चिन्हांचा वापर, अक्षरांसाठी चिन्हांचा वापर 10.3 आहे, चिन्हांचा वापर. ठीक आहे. तर याच्यावर जास्त तुम्हाला समजून सांगण्यापेक्षा, लेक्चर देण्यापेक्षा आपण डायरेक्ट उदाहरण बघूया. तर याच्यातलं पहिलं उदाहरण आपण बघूया. एका सांकेतिक भाषेत आवाज, आवाज, ताडवासा सगळ्यांनी समोर लक्ष द्या, नंतर लिहून घ्या. आवाज हा शब्द अधिक म्हणजे प्लस, मायनस आणि मल्टिप्लाय, बेरीज, वजाबाकीचं चिन्ह आणि गुणाकाराचं चिन्ह असा लिहिला जातो. त्यानंतर दार हा शब्द, दार हा शब्द त्याच्यासाठी काय काय चिन्ह वापरले? वर्तुळ म्हणजेच गोल आणि चौकोन. ठीक आहे. त्यानंतर बळ हा शब्द, ब ळ हा शब्द त्रिकोण आणि भागिलेचं चिन्ह असा लिहिला जातो. तर याच सांकेतिक भाषेत जरब, कुठला शब्द हे शोधायला लागले तुम्हाला? जरब. जरब हा शब्द कसा लिहिला जाईल? तर सोपं आहे का अवघड आहे सांगा मला आधी. जसं आपण अक्षरांसाठी अंकांचा वापर बघितले की नाही, सेम तसंच आहे. फक्त अंकांच्या जागी काय शोधायचे तुम्हाला आता?
चिन्ह.
चिन्ह शोधायचे. आ साठी कुठलं चिन्ह आहे?
अधिक.
अधिक. वा साठी, ज साठी, दा साठी, र साठी चौकोन, ब साठी त्रिकोण, ळ साठी मग तुम्हाला फक्त चिन्ह शोधायचे आहेत आणि त्या अक्षरासाठी घालायचे आहेत अक्षरामध्ये.
वजा. गुणिले. वर्तुळ. चौकोन. त्रिकोण. भागिले.
मग ज साठी कुठलं चिन्ह आहे?
गुणिले.
र साठी कुठलं आहे?
चौकोन.
आणि ब साठी कुठलं आहे?
त्रिकोण.
मग तुम्हाला इथं पर्याय दिलेले आहेत.
पहिला पर्याय दिलेला आहे चौकोन गुणिले आणि त्रिकोण. दुसरा पर्याय दिलेला आहे गुणिले चौकोन भागिले. बारीक निरीक्षण करायचे पर्यायचं सुद्धा तुम्ही. गुणिले चौकोन त्रिकोण. आणि चौथा पर्याय दिलेला आहे त्रिकोण चौकोन आणि गुणिले. मग आपलं तर उत्तर शोधलंय आपण, गुणिलेचं चिन्ह अगोदर, त्यानंतर चौकोन, त्यानंतर त्रिकोण. मग हे कुठल्या पर्यायात आहे चारीपैकी?
3
म्हणून तिसरा पर्याय बरोबर सोपं आहे का अवघड आहे?
आहे. सोपं.
या प्रश्नांमध्ये जेव्हा आपण उत्तर शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा बारीक निरीक्षण हे पर्यायाचं करायचं असतं. जर गडबडीत तुम्ही त्या गुणिलेच्या चिन्हामध्ये आणि त्या बेरजेच्या चिन्हामध्ये जर बारीकाईने लक्ष दिले आणि गडबड केली तर तुमचा पर्याय चुकतो. त्यामुळं डोळे आपली शाबूत ठेवायचे, बारीक नजर कशावर ठेवायची? पर्यायांमध्ये. कारण समान समान सेम टू सेम पर्याय सुद्धा कधी कधी असतात, क्वचित त्याच्यामध्ये किंचितसा बदल असतो, तो किंचित बदल तुम्ही ओळखायचा असतो. हे झालं प्रकरण अक्षरांसाठी चिन्हांचा वापर करणे. जमेल का ह्यावरचे प्रश्न सोडवायला?
हो.
आता आपल्याला अजून एक टॉपिक बघायचा आहे ह्याच्यामध्ये, कुठला माहितीये का? अंकांसाठी अंकांचा वापर. पुढचा प्रकार बघूया आपण, 10.3 बघूया आपण इथं. अंकांसाठी अंकांचा वापर काय आहे प्रकरणाचं नाव?
अंकांसाठी अंकांचा वापर.
अंकांसाठी अंकांचा आता याच्यावरचे प्रश्न कसे असतात?
वापर.
आता याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा गणिताचे काही नियम लागू करावे लागतील, गणिताकडे वळावं लागेल आपल्याला. गणितामध्ये प्रश्न सोडवताना मी तुम्हाला सांगितलं होतं, काय काय सांगितलं होतं लक्षात ठेवायला? वर्ग, घन, पाढे, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीचं तुमचं पाठांतर असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवताना सुद्धा होतो. आता एक प्रश्न आपण बघूया, दुसरा एक प्रश्न आहे बघा, पान नंबर 280 वरचा. एका सांकेतिक भाषेत 2 ला 5, 2 ला काय म्हणले?
5,
5 म्हटले, 3 ला 4 म्हटले आणि 7 ला 9 म्हटले. 7 ला 9 म्हटले तर 3 अधिक 2 गुणिले 7 बरोबर किती?
9
आणि पर्याय दिले तुम्हाला 17, दुसरा पर्याय दिलेला आहे 49, तिसरा पर्याय आहे 35 आणि चौथा पर्याय दिलेला आहे 81. ताट बसा. आता बघा, सांकेतिक भाषेमध्ये 3 ला किती म्हटलंय? 2 ला किती म्हटलंय?
5, 4, 9,
3 ला किती म्हटलंय? आणि 7 ला किती म्हटलंय? ही प्राथमिक माहिती दिलेली आहे तुमच्या प्रश्नामध्ये, त्याचाच उपयोग करून तुम्हाला पुढचं गणित सोडवायचंय. आणि तुम्हाला विचारले 3 अधिक 2 गुणिले 7 बरोबर किती, मग तुम्ही डायरेक्ट 3 अधिक 2 5 आणि 5 7 35, 35 उत्तर काढायचं का?
नाही.
जर तुम्ही तसं केलं आणि पर्यायामध्ये सुद्धा 35 उत्तर आहे, जर तुम्हाला वाटलं अरे हेच उत्तर आहे, तुम्ही जर टिक केलं आणि पर्याय गोल रंगवला तर तुमचं उत्तर का चुकलं?
चुकलं.
कारण तुम्हाला प्रश्नात दिलंय की 3 ला किती म्हटलंय,
4.
4,
मग 3च्या जागी तुम्ही काय घालायचं इथं?
4.
4 घालायचं. ताड बसा. 3 ला 4 म्हटले म्हणून 4 घालायचं. आधी 2 ला काय म्हटलंय,
5,
5.
मग 2च्या जागेवर 5 घालायचं, गुणिले 7 ला किती म्हटलंय, मग तिथं 9 घालायचं.
9,
आणि मग आता गणित सोडवायचं. आता काय करायचं? सोडवा मग. 5 आणि 4 9, 9 गुणिले 9, नवी नवी
81.
81,
मग 81 उत्तर आले. कोणत्या पर्यायात आहे?
4
4.
म्हणून या प्रश्नाचा 4 पर्याय क्रमांक बरोबर.
आहे.
किती जणांना समजलं?
मॅडम, तुमचं उत्तर चुकलं.
हा.
कारण पहिला हा आधी गुणाकार करायचा, परत बेरीज.
चुकलं. कारण की आधी गुणाकार करून पुन्हा 4 सगळं असतं. हा.
ओ सॉरी सॉरी. नवा पाचा 45 आणि 4, 45 आणि 4 49.
45.
सॉरी बरं का, कतलेचं लक्ष आहे बरं का.
49.
व्हेरी गुड, <laughs> छान, व्हेरी गुड. <laughs> तर बघा 49 मध्ये आपण कंस सोडवतानाचे नियम आठवा बरं. कंस कसा सोडवायचा?
कंचे
कंचे भागू बेव, म्हणजे कंचे भागू, भागाकार असेल तर भागाकार करा, भागाकार नसेल तर 2 नंबरला मग आता ह्याच्यामध्ये गुणाकार आणि बेरीजच आहे, भागाकार नाही, मग कुठली क्रिया करावी लागेल?
बघू बेव. गुणाकार. गुणाकार.
गुणाकार करावा लागेल. करेक्ट आहे उत्तर बरं का. किती जणांना समजलंय? सोडवता येईल अशा पद्धतीची उदाहरणं?
हो.
मग इथं दिलेलं आहे बघा, अंकांसाठी अंकांचा वापर, हे 10.4 मध्ये दिलेलं आहे आणि त्याच्यावरचा स्वाध्याय पण आहे. सोडवा तुम्ही, न आलेले प्रश्न आपण वर्गामध्ये सोडवून घेऊया. आता याच्यामधले अजून 2 प्रकरण आहेत ज्याची तुम्हाला प्राथमिक माहिती मला द्यायची आहे. नाही, एकच प्रकरण राहिले आता, अंकांसाठी चिन्हांचा वापर. ठीक आहे, अंकांसाठी चिन्हांचा वापर. अक्षरांसाठी.
साठी चिन्हांचा वापर पाहिला होता आपण. आता पाचवा आहे त्याच्यातला उपघटक, अंकांसाठी चिन्हाचा वापर.
वापर.
व्हेरी गुड, मुलांचं लक्ष आहे बरं का? ठीक आहे. तर याच्यातलं आपण काय करूया, डायरेक्ट उदाहरणच बघूया बाळांनो. हा, एका सांकेतिक भाषेत 8 साठी काय वापरलंय? पान नंबर 282 वर बघा. एका सांकेतिक भाषेत 8 साठी वर्तुळ किंवा गोल, 4 साठी काय वापरलंय? चौकोन,
दोन.
आणि 1 साठी त्रिकोण, 1 साठी त्रिकोण वापरला आहे एका सांकेतिक भाषेत.
त्रिकोण.
आणि तुम्हाला याची किंमत काढायला लावलेली आहे. कुणाची? वर्तुळ भागिले चौकोन अधिक त्रिकोण. यामध्ये जर अंक टाकले तुम्ही तर ह्याची किंमत किती येईल ते तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे.
आहे.
मग मला सांगा आता, त्या वर्तुळाच्या जागी तुम्ही काय घालणार? वर्तुळाच्या जागी कुठली किंमत घालणार? वर्तुळ कोणासाठी वापरले?
8.
8 साठी, म्हणजेच वर्तुळ म्हणजे किती आहेत?
8.
भागिले. चौकोन कोणासाठी वापरलाय?
4.
म्हणजे चौकोनाच्या खाली काय किंमत येणार? 4.
4.
अधिक त्रिकोण कोणासाठी वापरलाय?
1.
1 साठी, म्हणजे त्रिकोणाच्या खाली काय येणार? त्रिकोणाच्या खाली.
1.
मग आता ह्या दोघांचा भागाकार करावा लागेल. भागाकाराचा तुम्हाला ते कंस सोडवतानाचा तुम्हाला नियम माहिती आहे. अगोदर काय कोणती क्रिया करायची?
भागाकार.
मग 8 भागिले 4, उत्तर किती आलं? 4 दुने मग 2 अधिक 1 किती उत्तर आलं?
8. 3.
आणि तुम्हाला पर्याय दिलेले होते. पहिला पर्याय होता 2, दुसरा पर्याय होता 3, तिसरा पर्याय होता 4 आणि चौथा पर्याय होता 5.
4. 5.
मग किती उत्तर आले आपलं?
3.
कुठल्या पर्यायात आहे बरोबर?
2.
म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर.
आहे.
हे झालं अंकांसाठी चिन्हांचा सांकेतिक भाषा.
वापर.
या प्रकरणामध्ये पहिलं होतं अक्षरांसाठी अक्षर वापरायचे, त्यानंतर होतं अक्षरांसाठी अंक वापरायचे, त्यानंतर होतं अक्षरांसाठी चिन्ह वापरायचे, अंकांसाठी अंक वापरायचे आणि अंकांसाठी चिन्ह वापरायचे. सगळ्यांचा पॅटर्न एकच आहे. काय करायचं? दिलेल्या माहितीच्या आधारे प्राथमिक माहिती वाचायची आणि त्याच्यातली जे अंक दिले, चिन्ह दिले त्याचं बारीक निरीक्षण करायचं आणि जो आपल्याला शब्द शोधायला लावलाय सांकेतिक भाषेतला तिथलेच अंक घ्यायचे, तिथलेच अक्षर घ्यायचे आणि इकडच्या अक्षराखाली, अंकाखाली, चिन्हाखाली लिहायचे आणि तो दिलेला शब्द आपण तयार करायचा आणि पर्यायाचं निरीक्षण करायचं आणि आपलं उत्तर पर्यायामध्ये कुठे येतंय ते चेक करायचं आणि योग्य पर्यायाला गोल करायचा. घरून सोडून आणा स्वाध्याय, न आलेले प्रश्न आपण उद्याच्याला वर्गामध्ये घेऊ. ठीक आहे, घ्या लिहून आता.